बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची मॅनेजर दिशा सालियन हिचं मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा वादाचा विषय ठरत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे आणि त्यांचे पुत्र नितेश राणे यांनी गेल्या 5 वर्षांपासून या प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात अनेक आरोप केले आहेत आणि याच प्रकरणावरून आता दिशा सालियन हिचे वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणाची सीबीआयच्या माध्यमातून चौकशी केली जावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे यांच्यासह अनेकांची त्यांनी नावं घेत दिशाची हत्या झाली होती असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दिशा सालियनचं मृत्यू प्रकरण चर्चेत आलं आहे. 2021 मध्ये पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली असून यामध्ये कुठलीही संशयास्पद परिस्थिती दिसत नसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर 2023 मध्ये हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. महाराष्ट्र सरकारने 2023 मध्ये 3 सदस्यांची SIT स्थापन करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता. हा अहवाल मात्र अद्यापही महाराष्ट्र सरकारला प्राप्त झालेला नाही. मुंबई पोलिसांनी या सगळ्याची चौकशी केली त्यावेळेस म्हटलं होतं की दिशा सालियनच्या इमारतीचे CCTV footage तपासण्यात आला आहे, त्यामध्ये देखील वेगळी बाब नजरेस आलेली नाही. ज्या दिवशी मृत्यू झाला होता त्या दिवशी दिशा फक्त एकदाच इमारतीच्या खाली आली होती आणि तेही तिचं पार्सल घेण्यासाठी. त्याचबरोबर दिशा ही गर्भवती असल्याचा देखील मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. मात्र पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर हा मुद्दा देखील फेटाळून लावण्यात आला. 2021, 23 आणि त्यानंतर आता 2025 मध्ये हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. या प्रकरणी दिशा सालियनचे वडील यांनी उच्च न्यायालयात धाव घेत सीबीआयच्या माध्यमातून याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. ही हत्याच आहे असं त्यांनी म्हटलं आहे. एका वृत्तवाहिनीला त्यांनी मुलाखत देताना म्हटले की एखादी व्यक्ती जर 14व्या मजल्यावरून पडते तेव्हा तिच्या शरीरावर कुठलीही जखम दिसत नाही किंवा तिच्या डोक्यावर कुठलीही जखम दिसत नाही, हे कसं शक्य आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तसंच आपल्यावर कोणाचाही दबाव नव्हता असंही त्यांनी म्हटले. पोलिसांनी ही आत्महत्याच आहे असं सांगितलं आणि त्यावर आपण विश्वास ठेवला असंही त्यांनी म्हटले. दरम्यान राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना दिशा सालियनचं मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आल्यानंतर आता यावर राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. त्यामुळे या प्रकरणी आता उच्च न्यायालयाकडून काय निर्देश दिले जातील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
तुमच्यावर आरोप होत आहेत, कालपासून तुमच्यावर जे आरोप होत आहेत, सुरुवातीला तुम्ही ज्या गोष्टीचा उल्लेख केला की तुमच्यावर देखील आरोप होत आहेत कालपासून, आज सभागृह देखील बंद पाडण्यात आले, तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी होती.
आता तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलंय. काल तर सर संघातले देखील लोक बोललेत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे. मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का?
आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे? आज आपण पाहाल तर क्राईम्समध्ये मग महिलांवर अत्याचार असतील, शेतकरी आत्महत्या असतील, शेतकऱ्यांची परिस्थिती असेल, ह्याच्यात तर महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होत चाललेली आहेच. पण त्याच सोबत माझ्या सगळ्या सहकार्याने इथे त्यांच्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये अर्थसंकल्पावर बोलताना भाजपचे जे किंवा ह्या महाझुटीचे जे काही प्रमुख मुद्दे होते, ज्याच्यावर निवडणूक जिंकले असं ते बोलतात, निवडणूक जिंकले हे निवडणूक आयोगामुळे, वोटर फ्रॉडमुळे, तरी देखील जे काही त्यांचे 10 मुद्दे होते, एक सुद्धा मुद्दा ह्या अर्थसंकल्पात आलेला नाही. त्यांना त्याच्यावर एक्सपोज केलं आम्ही, त्याच्यावर औरंगजेबावर एक्सपोज केलेलं आहे, त्यांच्या हिंदुत्वावर एक्सपोज केलेलं आहे, प्रत्येक गोष्टीवर एक्सपोज केल्यानंतर राजीनामा द्यायला लागला. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं, तर माझ्यावरनं पाडायचं, पाडू द्या. पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे, बोला ना महाराष्ट्राबद्दल, चर्चा करा.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर
काल याचिका पुन्हा एकदा दाखल केलेली आहे. इतक्या दिवसानंतर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला
मी हेच तुम्हाला सांगतो ना, 5 वर्ष सतत हे जे काही चालू आहे, कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल
कुठेतरी पॉलिटिकल, आदित्यजी, कुठेतरी
मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, 5 वर्ष बदनामीचा प्रयत्न.